मित्रांनो, आपण सगळेच आपल्या गाडीला चमकदार ठेवायचा प्रयत्न करत असतो, पण माहितीये का, साफसफाई करतानाच काही चुका अशा होत असतात ज्यामुळे गाडीचं खरं तर खूप नुकसान होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की अशा कोणकोणत्या चुका आहेत की ज्या आपण गाडी साफ करताना नेहमीच करत असतो आणि खरं तर अशा छोट्या मोठ्या चुकांमुळे आपल्या गाडीचं खूप नुकसान होत असतं. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आठवड्यातून जे आपले तीन व्हिडिओ पडतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओची सुरुवात करतोय आपण एकदम कॉमन चुका चुकीपासून, ती म्हणजे कपडा. आता याच्यावर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ सापडतील की लोक म्हणतील हा कपडा वापरा, तो कपडा वापरा, किंवा तुम्ही घरी आपला एखादा कपडा मागितला की मला गाडी पुसायला एक कपडा पाहिजे, तर तुमच्या हातात एखादं जुनं फाटकं बनेन किंवा उशीचं एखादं जुनं कवर किंवा घरी वापरून जुनं झालेलं एखादं कापड, ह्याच गोष्टी तुमच्या हातात पडतील. तर मित्रांनो, ह्या गोष्टी अजिबात तुम्हाला वापरायच्या नाहीयेत गाडी धुण्यासाठी. तर तुम्हाला गाडी धुण्यासाठी किंवा गाडी पुसण्यासाठी फक्त मायक्रोफायबर क्लोथचाच वापर करायचा आहे. हे मायक्रोफायबर क्लोथ अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर अगदी शंभर दोनशे रुपयांपासून स्टार्ट होतात, किंवा तुमच्या घराजवळ एखादं कार ॲक्सेसरीचं दुकान असेल तर तिथं सुद्धा अगदी सहजपणे हे तुम्हाला मिळून जातात. मायक्रोफायबर क्लोथ वापरायचं सगळ्यात मेन कारण म्हणजे हा कपडा जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा धुलीकणांना किंवा चिखल किंवा धूळ हे सर्व ते कपडा व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतो. आणि याच्या उलट जर तुम्ही आपले घरातील जुने झालेले कपडे किंवा एखादा जुना झालेला बनियन हे जर वापरत असाल तर गाडी धुताना त्याच्यावरती एक धुळीचा लेयर्स असतो आणि हाच धुळीचा लेयर जेव्हा तुम्ही तो कपडा दुसऱ्या पार्टवर वगैरे वापरता तेव्हा या धुलीकणांमुळे त्या भागावर एक स्क्रॅचेस येण्याचे प्रमाण खूप वाढतं. हे स्क्रॅचेस तुम्हाला एका वॉशमध्ये किंवा दोन तीन वॉशमध्ये असं व्हिजिबल नाही होणार, पण जसं जसं तुम्ही हे वापर कंटिन्यू वापरत जाल तस तसं तुम्हाला हे स्क्रॅचेसमुळे तुमच्या गाडीचं झालेलं नुकसान म्हणजेच काही ठिकाणी तुम्हाला कलर फेंट झालेला दिसेल. त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त मायक्रोफायबर क्लोथच वापरा. हा क्लोथ साधारणपणे दिसायला अशा पद्धतीचा असतो जो आत्ता तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्वालिटी असतात. आता माझ्याकडे जो आहे हा फोर हंड्रेड जी एस एमचा आहे. जी एस एम थोडक्यात सांगायचं झालं तर जेवढं जास्त जी एस एम असेल तेवढीच जास्त त्या कापडाची ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता असेल. त्यानंतर पुढची चूक जी आपण नेहमी करत असतो ती म्हणजे एकच कापड गाडीच्या वेगवेगळ्या पार्टसाठी वापरणं. आता वरवर जर बघितलं तर खूप लोकांना असं वाटतं की एकच कापड गाडीसाठी पूर्ण गाडीसाठी पुरेसं आहे, पण एकच कापड गाडीचे सर्व पार्ट साफ करण्यासाठी वापरणं म्हणजे गाडीची बॉडी, गाडीच्या काचा किंवा टायर ज्या तिन्ही गोष्टी आहेत त्या तीन वेगवेगळ्या गोष्टींमुळे खराब होत असतात. त्यामुळे जेव्हा एकच कापड या तिन्ही तिन्ही पार्टसाठी तुम्ही वापरता तेव्हा तुमच्या पेंटचं टायरला वापरलेल्या कापडामुळे खूप नुकसान होऊ शकतं किंवा तुमच्या बॉडीला वापरलेल्या कापडामुळे काचेला खूप नुकसान होऊ शकतं.
कारण प्रत्येक सरफेसचा जो मटेरियल आहे किंवा प्रत्येक सरफेसचा जो स्मूथनेस असेल तो पूर्णपणे वेगवेगळा असतो आणि त्याच्यावर जे धुलीकण असतात ते सुद्धा पूर्णपणे वेगवेगळे असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही एकच कपडा सगळ्या पार्टसाठी वापरता तेव्हा खरे तर तुमच्या काचेची शाईन म्हणा किंवा त्याच्यावर येणारे स्मूथनेस जो असतो तो तुम्ही घालवत आहात. याच्यानंतरची चूक म्हणजे क्लिनिंग एजंट. तर आपल्यापैकी बरेच जण गाडी धुण्यासाठी एखादा आपला वापरलेला साबण किंवा धुण्याची पावडर किंवा कपडे धुण्याचा साबण किंवा भांडी धुण्याचा साबण या गोष्टी आपण सर्रासपणे वापरतच असतो. पण मित्रांनो, हे एकदम चुकीचं आहे, कारण अशा गोष्टींमध्ये बेसेस वापरलेले असतात किंवा हाय क्वांटिटीमध्ये सर्फेक्टंट्स वापरलेले असतात आणि जेव्हा तुम्ही गाडी धुता तेव्हा या गोष्टींमुळे तुमच्या गाडीवर एक लेयर तयार होत असतो आणि हा जो लेयर असतो हा लॉंग टर्म मध्ये जेव्हा तुमच्या गाडीवर राहील तेव्हा तुमच्या गाडीचे शाईन, तुमच्या गाडीचे पेंट्स या गोष्टींना खूप नुकसान पोहोचवतात. या उलट तुम्हाला car wash साठी मिळणारा सेपरेट शॅम्पू वापरायचा आहे. अशा car wash साठी बनवलेल्या शॅम्पूची ही खासियत असते की हे शॅम्पू जास्त ऍसिडिक किंवा बेसिक नसतात, ते न्यूट्रल असतात. त्याचा पीएच न्यूट्रल मध्ये मेंटेन केलेला असतो. त्यामुळे तुमच्या गाडीचं कोटिंग असेल किंवा गाडीचं पेंट किंवा गाडीची शाईन या गोष्टींना अजिबात धक्का पोहोचत नाही. असा car wash शॅम्पू तुम्हाला अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर अगदी तुम्हाला जवळच्या ऍक्सेसरीच्या दुकानात सुद्धा अगदी सहजपणे मिळून जाईल. याचबरोबर एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेन, ते म्हणजे पाणी. तर बरेच लोक काहीही शहानिशा न करता आपल्या घरी जे नळाला पाणी येतं ते सर्रास वापरतात. पण खरं तर गाडी धुताना तुम्हाला हार्ड वॉटर वापरायचं नाहीये, कारण हार्ड वॉटरमध्ये क्षाराचं प्रमाण खूप जास्त असतं आणि या क्षाराच्या जास्त प्रमाणामुळे तुमच्या गाडीवर एक पांढरासा लेयर येतो. तो लेयर लॉंग टर्म मध्ये तुमच्या गाडीची शाईन बिघडवतो. पण जर तुमच्याकडे सॉफ्ट वॉटरची प्रोव्हिजनच नसेल तर अशा वेळी तुम्ही वॉटर सॉफ्टनर्स वापरू शकता. हे हार्ड वॉटरमध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहेत, त्यानंतर तुम्ही ते गाडी धुण्यासाठी वापरू शकता. याच्यानंतर आपण जी गाडी साफ करण्यासाठी चूक करतो ती खरं तर आपली चूक नाहीये, या पक्ष्यांची देणगी आहे. तर या पक्ष्यांसाठी आपल्या गाडी म्हणजे एक पब्लिक टॉयलेटच आहे, कारण अशा पक्ष्यांची जी विष्ठा असते किंवा जी घाण असते ती आपल्या गाडीच्या पेंटसाठी किंवा काचेच्या सरफेससाठी खूप घातक असते, कारण त्यांच्या विष्ठेमध्ये काही स्ट्रॉंग ऍसिड्स आणि स्ट्रॉंग बेसेस सुद्धा असतात जे स्लोली स्लोली आपल्या पेंट बरोबर रिॲक्ट करतात आणि म्हणूनच त्या ठिकाणी एक मोठा डाग सुद्धा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे, जेव्हा अशी पक्ष्यांची विष्ठा आपल्या गाडीवर पडते तेव्हा शक्य तितक्या लवकर ती क्लीन करण्याचा प्रयत्न करा. आणि जर ती विष्ठा गाडीवरच वाळली तर ती तशीच स्क्रॅप करायची नाहीये, तर त्याच्यावरती थोडंसं हलकंसं गरम पाणी टाकून मग ती पूर्ण क्लीन करायची आहे.
याच्यानंतरची चूक म्हणजे प्रेशर वॉशिंग. तर आपल्याला इंजिन बे मध्ये कुठल्याही प्रकारचं प्रेशर वॉशिंग करायचं नाहीये. तसंच जी गाडीची अंडर बॉडी असते त्याच्यामध्ये सस्पेन्शन किंवा ट्रान्समिशन सारखे जे पार्ट्स येतात त्यालाही प्रेशर वॉशिंग आपल्याला कुठेही करायचं नाहीये. बऱ्याचदा मी असे बघतो की वॉशिंग सेंटर्समध्ये अतिशय हाय प्रेशरवरती इंजिन बे किंवा गाडीचा अंडर बॉडी असते त्याच्यावर प्रेशर प्रेशरने स्प्रे केला जातो आणि अशा वेळी चुकून सुद्धा जर सेन्सिटिव्ह पार्टमध्ये वॉटर लीक झालं तर त्यामुळे जो डॅमेज असेल त्यामुळे कदापि तुम्हाला तुमची वॉरंटी वॉइड होऊ सुद्धा होऊ शकते. आणि जर तुम्हाला तुमची गाडी प्रेशर वॉशिंग करून घ्यायचीच असेल तर ती ऑथराइज सर्व्हिस सेंटरमधूनच करून घ्या, कारण अशा वेळी जर तुमच्या गाडीच्या बॉ-, काही बॉडी पार्ट्समध्ये काही प्रॉब्लेम आला किंवा, अ, क-, काही सेन्सिटिव्ह भागामध्ये काही पाणी जाण्याचा प्रॉब्लेम आला तर अशा वेळी तुम्ही छाती ठोकपणे वॉरंटी मागू शकता. आणि याचा अजून एक फायदा म्हणजे ऑथराइज सर्व्हिस सेंटरमध्ये, अ, कोणते भाग सेन्सिटिव्ह असतात, कोणत्या ठिकाणी किती प्रेशर वापरलं पाहिजे हे सर्व त्यांना माहिती असतं. त्यामुळे शक्यतो ल-, असे सेन्सिटिव्ह भागांमध्ये पाणी जाण्याचं प्रमाण अशा ठिकाणी खूप कमी असतं. यानंतरची महत्वाची चूक म्हणजे जेव्हा आपण गाडी क्लीन करत असतो, गाडी आपण स्वच्छ करत असतो, तेव्हा आपण वरवरून तर करतो, बाहेरून तर करतो, पण अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण गाडी साफ करताना अगदी निग्लेक्ट, निग्लेक्ट करून टाकतो. तर यामध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट होतात, तर फूट रनिंग बोर्ड म्हणजे जिथून आपण गाडीच्या आतमध्ये चढतो तेथे पाय ठेवण्याची जागा, त्याच्यानंतर ही दरवाजाच्या आतली बाजू किंवा, अ, जे the-, door hinges असतात ते आले, किंवा चारही दरवाजांची जी आतली बाजू आहे किंवा आपला जो डॅशबोर्ड आहे, हे सर्व एरिया मित्रांनो तुम्हाला रेग्युलरली साफ करायचे आहेत. कारण अशा एरियांमध्ये जेव्हा पाणी साचून राहतं किंवा मॉइश्चरचं प्रमाण जास्त होतं तेव्हा हे एरिया गंजू लागतात किंवा, अ, अशा एरियांमध्ये जो स्मूथनेस असतो, जे लुब्रिकेशन पाहिजे असतं ते कमी कमी होत जातं. त्यामुळे जेव्हा तुम्ही गाडी सर्व्हिसिंग करायला जाता तेव्हा अशा ठिकाणी जास्त काम निघतं आणि त्याच्यामुळे सर्व्हिसिंगवरचा खर्च सुद्धा वाढतो. आता यानंतरची जी पुढची गोष्ट आहे मित्रांनो, ही तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत नसते, अ, किंवा जरी माहीत असेल तरी खूप लोक ही टाळाटाळ करतात, ती, ती म्हणजे रेग्युलर वॅक्सिंग किंवा पॉलिशिंग. स्पेसिफिकली सांगायचं झालं, जर तुमची गाडी एक डार्क रंगाची असेल, म्हणजे डार्क मेटॅलिक रंग, जसे एकदम डार्क ब्ल्यू किंवा डार्क रेड कलरचे असेल, तर आजकाल असे मेटॅलिक कलर्स बऱ्याच गाड्यांना येतात आणि खूप लोक आजकाल ते प्रेफर सुद्धा करतात. त्यामुळे जर स्पेसिफिकली अशा डार्क कलरची तुमची गाडी असेल तर तुम्हाला रेग्युलरली वॅक्सिंग किंवा पॉलिशिंग करणं खूप गरजेचं आहे. दर तीन महिन्यांनी कंपल्सरी कारची वॅक्सिंग किंवा पॉलिशिंग केलं पाहिजे. याच्यामुळे काय होतं तर जेव्हा तुम्ही रेग्युलरली गाडी वॉश करत असता तेव्हा कितीही तुम्ही काळजी घेतली तरी पाण्यातले किंवा, अ, जे आपले बाहेरचे धूळ असते अ, त्याचे धुलीकण असतील किंवा आपण जे क्लॉथ यूज करतो ते जसं जसं जुनं होत जातं तस तसे आपल्या गाडीची वॅक्सिंग, तस तसे आपल्या गाडीची पॉलिशिंग ही कमी होत जाते. त्यामुळे एखाद्या चांगल्या सर्व्हिस सेंटरमधून किंवा चांगल्या डिटेलिंगच्या शॉपमधून तुम्ही गाडीची वॅक्स किंवा त्याच्यावरती एक टॉप कोट असतो तो करून घेणं गरजेचं राहतं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर तुमचे काही फीडबॅक किंवा काही शंका असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या कार Gappa चॅनलला सबस्क्राईब करा.